मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इयत्ता दहावीची पहिली कविता A Teenagers Prayer म्हणजेच किशोरवयीन मुलांची प्रार्थना या कवितेचे काही शब्द आणि त्यांचा अर्थ पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, टीनेजर, टीनेजर म्हणजे काय? किशोरवयीन मुलं किंवा मुली. ओके. प्रेयर म्हणजे प्रार्थना. वॉर्मिंग अप, वॉर्मिंग अप म्हणजे हळूहळू उत्साह आणणे. थिंक डीपली म्हणजे खोलवर विचार करणे. ॲबस्ट्रॅक्ट आयडिया म्हणजे अमूर्त संकल्पना. फिगर ऑफ स्पीच म्हणजे अलंकार. बिगिनिंग्स म्हणजे सुरुवात. डिसिजन्स म्हणजे निर्णय. चूज म्हणजे निवडणे. The road of life म्हणजे जीवनाचा मार्ग. रोड म्हणजे रस्ता किंवा मार्ग. डिस डिस्ट्रेस म्हणजे ताणतणाव किंवा चिंता. टेम्पटेशन म्हणजे प्रलोभन. टीनेज म्हणजे किशोर अवस्था. वॉक ऑफ लाईफ म्हणजे जीवनाचा प्रवास. अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्याय. अकॉर्डिंग टू म्हणजे च्यानुसार किंवा च्या मते. रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक जुळणारे शब्द. राईम स्कीम म्हणजे यमक रचना. अपॉस्ट्रॉफी म्हणजे परोक्ष संबोधन. मित्रांनो, हे एक अलंकार आहे. इन्व्हर्जन म्हणजे उत्क्रम अलंकार. मेटाफर म्हणजे रूपक अलंकार. ॲलिट्रेशन म्हणजे अनुप्रास अलंकार. गाईडलाईन्स म्हणजे मार्गदर्शक सूचना. चीप म्हणजे हीन दर्जाची. वल्गर म्हणजे असभ्य. अप्रेशिएशन म्हणजे रसग्रहण. विसिनिटी म्हणजे सानिध्य. एक्स्ट्राऑर्डिनरी म्हणजे असामान्य, अलौकिक. ओके, तर मित्रांनो, ही या टीनेजर्स प्रेयर, तर मित्रांनो, सर्व A Teenagers Prayer या पहिल्या कवितेचे शब्दार्थ आहेत. I hope तुम्हाला या शब्दार्थाचा नक्कीच फायदा होईल. यानंतर आपण टीनेजर्स कविता ही शिकणार आहोत.